नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता सततचा पाऊस, त्यानंतर अतिवृष्टी, ढगफुटी, त्यानंतर महापूर, अशा बऱ्याच काही काय झालेलं आहे, शेतकऱ्यावर संकट, महासंकट आलेलं आहे. त्यामुळे संकटातून सावरण्यासाठी शासन विविध शेतकऱ्यासाठी योजना राबवत आहे. मग त्यासाठी त्यांना नुकसान भरपाई, त्यानंतर पीक विम्याची योजना आखत आहे. स्थानिक प्रतिनिधी म्हणतात की तुम्ही काय करा, आता ओला दुष्काळसुद्धा काय करा, जाहीर करा. शेतकऱ्याचे पिकं पूर्ण काय झालेले आहे, धुळीस जमा झालेले आहेत, वाहून गेलेले आहेत. काहींचे अतोनात नुकसान झालेलं आहे, जमीन खरडून गेलेली आहे, ऐका नाही, नाल्याचे नाल्या जमिनीमध्ये पडलेले आहेत, त्यांचे पिकं पार उमळून गेलेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणावर कपाशीचं नुकसान झालेलं आहे. काही भागामध्ये तर तुरीचं नुकसान झालेलं आहे. काहींचं सोयाबीनसुद्धा काय झालेलं आहे, सोयाबीनचा सध्या हंगाम चालू आहे, सोयाबीन काढलेले आहेत, काहींच्या सोयाबीन वाहून गेलेले आहेत, काहींच्या गाई म्हशी शेळ्या वगैरे वाहून गेलेल्या आहेत. असं अतोनात शेतकऱ्यांचं काय झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. मग स्थानिक प्रतिनिधीच्या माध्यमातून काय केलं जातं, मागणी केली जाते की शेतकऱ्याचं तर भरपूर मोठ्या प्रमाणावर काय झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे. मग शेतकऱ्याला पंच्याऐंशी रुपये प्रति गुंठ्याप्रमाणे मदत पुरेशी नाही. मग त्यासाठी तुम्ही काय करा, ओला दुष्काळ जाहीर करा एक, आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा. म्हणजे तुम्ही काय करा की कर्जमाफी करा. मग शेतकऱ्याला थोडासा काय होणार आहे, ह्यातून दिलासा मिळणार आहे आणि शेतकरी काय होणार आहे, सावरणार आहे. कारण त्यांनी केलेला खर्च एकरी खूप मोठा आहे आणि येणारं नुकसान भरपाई तर खूप मोठ्या प्रमाणावर काय झालेली आहे, शेतकऱ्यांची झालेली आहे. कारण काही जागेवर तर ढगफुटी झालेली आहे, आहे का नाही, खूप महापुराचे पुरण नद्यांना आलेले आहेत. काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलेला आहे, आहे का नाही. सर काय झालेलं आहे, पिकाचे खूप मोठ्या प्रमाणावर नासाडी झालेला आहे. त्यामुळं काय करायचं आहे, शेतकऱ्यांची म्हणणं आहे की मागणी आहे की आम्हाला काय करा, ओला दुष्काळ जाहीर करा आणि ओला दुष्काळ जाहीर करून आमच्याकडे जे पीक कर्ज आहे बँकेचं घेतलेलं, ते पीक कर्ज काय करायचं आहे, आमचा सातबारा कोरा करायचा आहे. म्हणजे कर्जमाफी द्या. त्यातून काय होणार आहोत की शेतकरी काय होणार आहेत की थोडेसे सावरणार आहेत. कारण त्यांनी जो केलेला खर्च पूर्ण आहे तो काय झालेला आहे, संपूर्ण पाण्यामध्ये गेलेला आहे. सध्या तरी पंचनामे चालू आहेत, पण पुरेशी त्यांना काय होत आहे की रक्कम ज्यांनी जो खर्च केलेला आहे, त्यांचं जे अतोनात नुकसान झालेलं आहे त्या रकमेचा त्याचा काहीच ताळमेळ जमत नाही. त्यामुळं स्थानिक प्रतिनिधी, काही आमदार आहे, काही शेतकऱ्यांनी तर एक दोन शेतकऱ्यांनी जवळपास आत्महत्या केलेल्या आहेत. खूप स्वतःचं नुकसान झालेलं आहे, गाई म्हशी वाहून गेलेल्या आहेत, शेतामधले पिकं वाहून गेलेले आहेत. ह्यात तो शेतकरी काय झालेला आहे, हातबल झालेला आहे, निराश झालेला आहे. आणि निराश झाल्यामुळं मग त्यांनी काय केलेलं आहे, एक पर्याय त्याच्यापुढं फक्त तो म्हणजे आत्महत्या करणं, ह्याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही, आहे का नाही. मग त्यांनी दोन तीन जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्यासुद्धा केलेल्या आहेत. अशी परिस्थिती उद्भवू नये म्हणून शासनाने काय केले पाहिजे, उचलते पाऊल घेऊन शेतकऱ्याशी पुरेशी अशी काय केली पाहिजे, मदत केली पाहिजे. त्यानंतर से जे पीक कर्ज आहे ते सुद्धा काय केलं जातं, बऱ्याच खासदार आमदाराच्या माध्यमातून काय केलं आहे की तुम्ही काय करा, शेतकऱ्याचं कर्जसुद्धा काय करा, माफ करा, असं काय केलं आहे, अर्ज दिलेले आहेत, मागण्या केलेल्या आहेत. त्यामुळं मग शेतकऱ्याच्या पदरी किती नुकसान भरपाई पडते आणि पीक विमा पडतोय, त्यानंतर कर्जमाफीचं काय होतंय हे काय होणार आहे आपल्याला आता कळणार आहे. धन्यवाद.